वळा सव्वीस वळा सुटला.
सुटला सुटला एक गाडी.
सुटला. सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये लढत जवळी.
एक गाडी सुपरफास्ट आपली.
मैदान आदतच आहे, त्यामुळं आदतला घेऊन पळणाऱ्या बैलांना आता मागणी वाढायला लागली. मास्तर चांगला तर पोरं चांगली, त्याच पद्धतीने आदतचे मैदान होता.
तो लागला बघ सफेद सफेद सफेद.
अतिशय सुंदर अशी दोन गाड्या.
घेतला घेतला. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असेल. तर गाईज, तर आता मी चाललाय नाश्ता आणायला. तर बघू काय आणतो आता. जातो पेट्रोल पंपाजवळ, तिथं भेटतात इटल्या मेंदूवडा, तेच आणतो आता जाऊन. पक्की भूक लागली ना, पेटपूजा जरा झालीच पाहिजे. तर आपले ब्लॉग येतील शनिवार आणि रविवारी. तर फिरायला चाललं आहे, कसले ब्लॉग येतील ते नक्की तुम्ही बघा. हे दोन दिवस पण नक्की ब्लॉग बघा. तर चला तर गाईज, तर मी जातो पहिले, तर नाश्ता बिष्टा आणतो. की भूक लागली, कावली ऑर्डर म्हणजे. चला गाईज जातो, let's go. घेतली मी चावीने, बसलो तर गाडीवर जातो पहिले. गाडीशिवाय आपल्याला जमाने कुठे जायला, बस स्टॉपवर जायचं असलं तर आपल्याला गाडीत लागतं. चला आनंदी आनंदी. तर गाईज, तर गेलतो इटली आणि मेंदूवडा आणला मी पेट्रोल पंपाजवळ, कारण की तो बंद होता. तर आणला मी वडापाव आपल्याला. तर प्लेट बेट घेऊन द्या आपल्याला मस्त पैकी. किचनमध्ये बघू काय केले भाजीला. ओ हो हो माय गॉड, पापलेट पापलेट बनवलेत मस्त पैकी. ताव मारतच लागेल. चला तर नाश्ता करतो. ज्या खायचा होता त्या भेटला नाही आम्हाला, पण जाऊ दे. चला तर बघा माझा नाश्ता आता मस्त मी ताव मारतो नाश्ता, म्हणजे आपला वडापाव. काय करणं, मला इटले खायचं मन झालं आज, पण तो बंद होता म्हणून. तर हो बघा. <laughs> तर आता काय, चला पहिले नाश्ता बिष्टा करतो, मग भेटू तुम्हाला. काही तर माझा आता नाश्ता जस्ट झालाय म्हणजे, तर खाऊन बिऊन वडापाव.
आणि नवला सुट्टी मेकर अमित कवळे गोरेगाव हा या मैदानातला सव्वीस सोडायचा आहे.
तर आता कुठे जायची बारी नाही म्हणजे बाहेर, कारण की पावसाचं वातावरण लय बेकार आहे. म्हणजे कधी पाऊस पडतो कधी नाही पडत असं आहे. तर मग बाहेर कुठे जायचं करत नाही. तर मस्त बघतो आपण शर्ती मोबाईल टाइमपास बोलू. चला कुठला मैदान आहे माहीत तर बघाचा, कारण की आमची टी व्ही फुटलेली आहे जरा.
अमोल पैलवान शेळकेवाडी बबलू डायव्हर वेतलेकरांचा शंभू आणि महाकाली प्रसन्न वेळे कामतीकरांचा चॉकलेट वाहना सुंदर अशी चॉकलेट आणि शंभूची गाडी पळवली.
फुटले म्हणजे बंद पडले, डायरेक्ट गेले कामातले. तर नवीन आणायचे, बघू कधी आणतो आम्ही नवीन. तर बघू आपण. तर मोबाईलच सध्या बघायचा.
बबलू डायव्हर वेतलेकरांनी त्याबद्दल बबलूला तीनशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना दोनशे बक्षीस आलं. आपलं धन्यवाद.
मला तर तीनशे रुपये आहे.
वाळा सव्वीस वाळा
सव्वीस वाला बघू कोण जिंकतो कोण नाही.
सव्वीस सुटण्यासाठी सज्ज होतोय.
सव्वीस सुटण्यासाठी सज्ज.
तीस खालती आहे, चाळीस वाले घ्या गाड्या झुपायला घ्या.
झुपा झुपा गाड्या झुपा.
वळा सव्वीस वळा सुटला.
सुटला सुटला एक गाडी.
सुटला. सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये लढत चळवळी.
एक गाडी सुपरफास्ट पकडली.
मैदान आदतचं आहे, त्यामुळं आदतला घेऊन पळणाऱ्या बैलांना आता मागणी वाढायला लागली. मास्तर चांगला तर पोरं चांगली, त्याच पद्धतीने हे आदतचे मैदान होता.
तो लागला बघ सफेद सफेद सफेद.
अतिशय सुंदर अशी दोन गाड्यामध्ये लढत.
घेतला घेतला. काटाकी लढत, काटाकी लढत झालेली आहे दोन गाड्यामध्ये.
शाळगावकर आणि पड्याळ होते विहा.
तर काय तर मी आता बसलो जेवण करायला. इकडे थोडासा अंडा घेतला आणि पापलेट फ्रायवाले भात. तर मम्मीचा बसलो जेवायला, तर मी इथं बसतो जेवण करायला, कारण की मला आता बघायचे म्हणजे यूट्यूबवर आता मी कोणचं कोणाचा तरी ब्लॉग बघतो. आपले उदय मडवी झाला, रोशन संतेचा ब्लॉग बघतो मी. तर चला तर काय तुम्ही पहिले त्यांचा ब्लॉग बघतो. तर जेवण झालं बघू मग टाइमपास शर्ती बघू. कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगमध्ये. ट्रॉफिक बघा किती लागले वर मारेल ते डायरेक्ट कांबापर्यंत ट्रॉफिक आहे बघा,
कुठं भोईरकडे नेता का गोयलीला?
फुल ट्रॉफिक.
गोयलीला चांगला आहे. आता आमच्या गावात एक जण गेलता तिथं, बरा पडलेला त्याला.
तर आता जस्ट घरी आलं, नऊ वाजल्यात. तर कारण गेले ट्रॉफिकमध्ये फसलेलो म्हणून जाऊ आता शोरमा पण खातो ना, लगेच जेवण करायला लागेल ना म्हणून. तर काय तर आज जास्त काय मोठा ब्लॉग होणार नाही, तरी पण ब्लॉग कंटिन्यू बघा आपला शेवटपर्यंत. तर त्याला काय तर मी आता शोरमा खातो, तंदुरी शोरमा आणलेला आहे. बघू फर्स्ट टाईम तंदुरी शोरमा खातो, नाही तर आपला साधा डोसा खातो. डोसा सॉरी सॉरी डोसा नाही, शोरमा. गाईज तर बघा मस्त पैकी आपला शोरमा आणले, शोरमा बघा गाईज, आतमध्ये फुल भरलेला आहे तंदुरी. कसा लागतं कसा नाही, एक नंबर. हम्म, भारी, एक नंबर.